शेतकऱ्यांना एकरी २५ हजार मदतीची मागणी, शिवसेना (उध्दव बाळासाहेब ठाकरे) पक्षाचे तहसीलदारांना निवेदन.
15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्टच्या मध्यरात्री जळगाव जिल्ह्यामध्ये या बऱ्याचशा तालुक्यामध्ये, धरणगाव असेल, अमळनेर असेल, पारोडा असेल, बऱ्याच तालुक्यामध्ये ढगफुटी आणि मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मग त्यामध्ये कपाशी असेल, सोयाबीन असेल, मका असेल, उडीद असेल, मूग असेल, सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि पहिले 1 ते 1.5 महिन्यापासून पाऊस असल्याने पिकांची वाढ खुंटली आणि ज्या वेळेस पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस आला नाही आणि पाऊस आला तर जे आहे ते पीक वाहून नेलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. काल परवा शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि जानकीराम भाऊ पाटील, सर्व पदाधिकारी, आम्ही साखरा असेल, निमझेरी असेल, या नांद्री पातोंडा असेल आणि धरणगाव शहर असेल, या नुकसानाच्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली आणि प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांच्याशी त्याविषयी आम्ही चर्चा केली आणि ताबडतोब या शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन एकरी 25,000 रुपये त्यांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आम्ही आज तहसीलदार साहेबांना केलेली आहे. आणि या ठिकाणी काल या जळगाव शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये ज्यांच्याकडे महाराष्ट्राचा गल्ला आहे असे दादा आले आणि ज्यांच्याकडे जळगाव जिल्ह्याचा गल्ला आहे असे भाऊ सुद्धा त्या ठिकाणी होते. पण दादा भाऊ या शेतकऱ्यांच्या नुकसानी संदर्भामध्ये एक चकार शब्दही उच्चारला नाही. यांनी फक्त इन्कमिंग आणि प्रवेशसाठी हे चाललेलं आहे, पण शेतकऱ्यांना यांच्याकडे पाहायला वेळ नाही. म्हणून जळगाव जिल्ह्याच्या शेतकऱ्यांकडून मी अशा मंत्र्यांचा जाहीर निषेध करतो.